आंतरराष्ट्रीय निर्णयक्षम संस्थांच्या संरचनेत तातडीनं सुधारणा व्हायला हव्यात अशा भूमिकेचा भारतानं पुनरुच्चार केला आहे. न्यूयॉर्क इथे जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ एस जयशंकर यांनी ही भूमिका मांडली. संयुक्त राष्ट्र संघटना आजही भूतकाळातच कैद झाली असून तिनं जगासोबत उत्क्रांत होण्याची गरज आहे असं जयशंकर म्हणाले. जुन्याच संरचनेत अडकून पडल्यामुळे आंतरराष्ट्रीय शांतता आणि स्थैर्य राखण्यात संयुक्त राष्ट्र अपयशी ठरत आहे असंही ते म्हणाले. ग्लोबल साऊथलाही या संस्थेत स्थान दिलं पाहिजे, त्या दृष्टीनं सुधारणा करत सुरक्षा परिषदेतही स्थायी सदस्यांचा विस्तार व्हायला हवा असं त्यांनी सांगितलं. केवळ संयुक्त राष्ट्रच नाही तर बहुराष्ट्रीय विकास बँकांमध्येही सुधारणा व्हाव्या असं ते म्हणाले. नियमित, नियम आधारित, भेदभाव रहित, मुक्त आणि पारदर्शक अशा बहुराष्ट्रीय व्यापार व्यवस्थेचं भारत समर्थन करतो असंही त्यांनी यावेळी सांगितलं.